हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. दागिना हा स्त्रियांचा सर्वात आवडता विषय आणि त्यातही पूर्वीपासून मोत्याच्या दागिन्यांना विशेष महत्त्व आहे. खास कार्यक्रमांना, प्रोग्राम्सना किंवा महाराष्ट्रीयन ब्रायडल लुकसाठी मोत्याच्या दागिन्यांना प्राधान्य दिले जाते. पैठणी, काठपदर, सिल्क, नऊवारी अशा सर्वच साड्यांवर मोत्याचे दागिने हे खूपच खुलून दिसतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोत्याच्या necklace चे काही ट्रेंडिंग डिझाईन्स पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला मोत्याचे दागिने घालायला आवडत असतील तर तुम्ही असे मोत्याचे necklace ट्राय करू शकता. साडीवर असे चोकर necklace घातल्यावर मॉडर्न आणि फॅन्सी लुक मिळतो. जास्त दागिने न घालता एखादे लॉंग मंगळसूत्र आणि असे necklace घातल्यास तुमचा लुक पूर्ण होतो. या मोत्याच्या necklace मध्ये अशा प्रकारचे लॉंग necklace देखील खूपच सुंदर दिसतात. सध्या अशा लॉंग necklace मध्ये पेंडंटचे वेगवेगळे प्रकारही पाहायला मिळतात. जर तुम्हाला जास्त दागिने घालायला आवडत नसतील तर शॉर्ट मंगळसूत्रासोबत तुम्ही असे लॉंग मोत्याचे necklace पेअर केल्यास खूपच सुंदर दिसाल. कलरफुल डायमंड आणि मोत्याच्या कॉम्बिनेशनमध्ये हे दागिने खूपच स्टायलिश आणि क्लासी वाटतात. सध्या मोत्याच्या necklace मध्ये अशा प्रकारचे तीन पदरी necklace ही खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारचे necklace हे खूपच रिच आणि रॉयल लुक देण्यास मदत करतात. जर तुम्हाला फॅन्सी आणि युनिक लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे necklace नक्कीच ट्राय करा. या necklace सोबत मॅचिंग कानातलेही मिळतात, त्यामुळे या necklace ची शोभा अजूनच वाढते. या मोत्याच्या necklace मध्ये फ्लावर पेंडेंट, लोटस पेंडेंट, मोराची डिझाईन असलेले असे necklace चे पॅटर्न पॅटर्नही खूपच आकर्षक आणि सुंदर वाटतात. महाराष्ट्रीयन महिलेकडे मोत्याचा एक तरी दागिना असायलाच हवा. खास प्रसंगी जेव्हा आपण लग्न समारंभात, कार्यक्रमात काठपदर साडी नेसतो तेव्हा असा एखादा मोत्याचा necklace घातल्यास त्या साडीची शोभा आणखीनच खुलून येते. असे मोत्याचे दागिने तुम्ही सोन्याच्या दागिन्यांसोबत मिक्स मॅच करून देखील वापरू शकता. सोन्याच्या दागिन्यांसोबत मोत्याचे दागिने हे नेहमीच खुलून दिसतात. असे necklace तुम्ही असे necklace तुम्हाला ऑनलाईन नक्कीच मिळतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.